नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संशयी नवऱ्याला नाही संसाराची जाण, क्षुल्लक कारणातून घेतले त्याने बायकोचे प्राण. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा पोलीस स्टेशन अंतर्गत मेहकर तालुक्यातील लोणी या गावामध्ये घडली असून त्या गावामध्ये नंदकिशोर देशमुख हा त्याच्या कुटुंबासह राहत होता. त्याचा विवाह 2013मध्ये चिखली येथील प्रगती हिच्यासोबत झाला होता. सुखी संसाराचे स्वप्न पाहत असताना प्रगतीने नंदकिशोर याच्यासोबत संसारास सुरुवात केली. सुरुवातीचे काही दिवस अगदी आनंदात गेले. नंतर मात्र नंदकिशोर हा आपली बायको प्रगती हिच्यावर विनाकारण संशय घेत होता. त्या कारणावरून तो तिला मारहाण करीत होता. नंदकिशोरच्या स्वभावात बदल होईल या आशेवर प्रगती ही दिवस काढत होती. त्याच दरम्यान त्यांना हरिओम व ऋषिकेश नावाची दोन मुले झाली. दोन मुले झाल्यावर या नंदकिशोरमध्ये कुठल्याच प्रकारचा बदल झाला नाही. उलट त्याचा स्वभाव हा आपल्या बायकोबद्दल अधिकाधिक संशयी बनत गेला. त्या दरम्यान प्रगतीचे आईवडिलांचे छत्र हरविल्याने प्रगतीस नंदकिशोरचा जाच सहन करण्याशिवाय कोणताच पर्याय उरला नव्हता. आपला नवरा खूप संशयी असून तो आपणाला खूप छळतो ही गोष्ट तिने आपल्या बहिणीला सांगितली होती. तिचा मोठा मुलगा हरिओम हा तिच्या लहान बहिणीकडे चिखली येथे शिक्षण घेत होता, तर तिच्याकडे एकच मुलगा ऋषिकेश हा तिच्यासोबत राहत असायचा. वर्षभरापूर्वीच नंदकिशोरचा त्रास असह्य झाल्याने प्रगतीने विषारी औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. तिला अत्यवस्थ अवस्थेत रुग्णालयात दाखल केल्याने काही दिवस उपचार घेतल्यानंतर प्रगतीचे प्राण वाचले होते. तेव्हापासून बहिणीकडे राहणाऱ्या प्रगतीस यापुढे त्रास देणार नाही व तिला मारहाण करणार नाही या अटीवर नंदकिशोरने तिला पुन्हा नांदायला घेऊन तो आला होता. त्यानंतर काही दिवस अगदी आनंदात गेल्यानंतर पुन्हा त्याचा तिच्यावर संशय सुरू झाला व तो तिला त्रास देऊ लागला व तिला अश्लील शिवीगाळ करत बेदम मारहाण करायचा. 27 सप्टेंबर 2024 रोजी त्या दोघा नवरा बायकोमध्ये क्षुल्लक कारणावरून वादास सुरुवात झाली. त्यावेळी शेजारी पाजारी हे शेतामध्ये गेल्याने शांतता होती. त्यावेळी त्याचा आपल्या बायकोवर संशय आल्याने नंदकिशोरने तिला शिवीगाळ करून तो तिला मारहाण करीत होता.
आपल्या नवऱ्याचा त्रास असह्य झाल्याने प्रगतीनेही त्याला उलट उत्तरे देण्यास सुरुवात केली. त्यामुळे तो आपल्या बायकोवर आणखीनच चवताळला आणि आपल्या घरातील धारदार विळा घेऊन तो प्रगतीच्या अंगावर धावून गेला. प्रगतीने त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केल्याने तिच्या हाताची बोटे कापल्या गेली. प्रगती ही आरडाओरड करत होती, मात्र शेजारी पाजारी हे शेतामध्ये गेल्याने तिच्या मदतीला कोणीही धावून आले नाही आणि नंदकिशोरच्या डोक्यात संशयी सैतान घुसल्याने त्याने आपली बायको प्रगतीच्या पोटात विळ्याचे सपासप वार केले. घाव वर्मी लागल्याने प्रगती ही रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळली. घरात रक्ताचे थारोळे साचले होते, त्यामध्येच तडफडत प्रगतीचा जागीच मृत्यू झाला. आपली बायको शांत पडल्यावर नंदकिशोर हा भानावर आला व तेवढ्यात शाळेत गेलेला ऋषिकेश हा घरी परत आला होता. घरातील आईचा मृतदेह आणि रक्ताचा सडा पाहून तो घाबरला. त्यावेळी नंदकिशोर याने आपल्या मुलाला सांगितले की मीच तुझ्या आईला संपवले आहे. तेव्हा ऋषिकेशने घडलेला प्रकार गावात दिसणाऱ्या काही लोकांना सांगितला. त्यातील कोणीतरी ही बातमी लोणी पोलीस स्टेशनला कळविली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. लोणी गावातील नंदकिशोर देशमुख याच्या घराजवळ गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. दोन खोल्यांच्या घरातील एका खोलीमध्ये नंदकिशोरची बायको प्रगतीचा मृतदेह हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. तिच्या पोटात धारदार शस्त्राच्या जखमा होत्या. तिच्या पोटातून आतडे बाहेर आले होते व तेथे रक्ताचा सडा पडला होता. जवळच रक्त लागलेला धारदार विळा पडलेला होता. घरीच लोकांच्या गर्दीत असलेल्या नंदकिशोर देशमुखला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह हा पोस्टमॉर्टमसाठी मेहकर येथील रुग्णालयात पाठवला. प्रगतीची बहीण राधा हिने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी नंदकिशोर देशमुख यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.